सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण एक नवीन घटक शिकणार आहे. काय घटक ते पाहूया आपण. आपल्या देशाचं नाव काय?
भारत.
Very good. तर आपला देश वेगवेगळ्या राज्यांनी बनलेला आहे. किती आहे रे आपल्या राज्यांची संख्या?
29.
Very good. पण आज जर मी तुम्हाला सगळ्या राज्यांची नावं विचारली ती तुम्हाला लगेच येतील का? नाही येणार. तर मग अशा वेळी तुम्ही काय करायचं की आपल्याला ही राज्य लक्षात ठेवण्यासाठी म्हणून आपल्याला ही दोन वाक्य फक्त लक्षात ठेवायची आणि या दोन वाक्यांच्या आधारावरती आपल्याला ही सगळी 29 राज्य लक्षात ठेवता येणार आहेत आणि आपल्याला पटपट सांगता येणार आहेत. त्यासाठी आज आपण ही एक नवीन ट्रिक आपण इथं शिकायची. हे एक दोहा आहे आणि हा आपल्याला आज पाठ करायचा आहे. आधी मी म्हणते, माझ्या मागं तुम्ही हा म्हणून दाखवायचा मला. हा बघा, राम नाम जपते,
राम नाम जपते,
अत्रिमत गुसी आऊ,
अत्रिमत गुसी आऊ,
पंक में उगो हमी,
पंक में उगो हमी,
अही के छवि जाऊ,
अही के छवि जाऊ.
हा दोहा आहे. हा आपल्याला फक्त ही दोनच वाक्य जर पाठ केली तर आपल्याला 29 राज्य सांगता येणार आहे. कशी ती आता आपण पाहूया. आपल्याला राज्य साधारणपणे माहिती आहे, फक्त आपल्याला ती क्रमाने लावायची आणि लक्षात ठेवायची. चला, रा. आता मी इथं ओळीनं हे सगळे शब्द असे ओळीनं लिहिले आहेत, यातली सगळी अक्षरं मी इथं लिहून दाखवलेली आहेत. आता ही तुम्ही अक्षरावरून आपल्याला काय करायचंय, राज्यांची नावं लिहायची आहे. चला मग सुरुवात करूया. रा, रान सुरू होणारं राज्य कोणतं आहे?
राजस्थान.
Very good, Rajasthan. चला राजस्थान. म
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. ओके, चला पुढं ना.
नागालँड.
नागालँड. Very good. पुढं म.
मणिपूर.
मणिपूर. ओके, चला पुढं
जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीर. ठीक आहे, चला पुढं प.
पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल. व्हेरी गुड, अगदी बरोबर सांगताय तुम्ही. बघा, राम नाम जपते त.
तेलंगणा.
तेलंगणा.
तेलंगणा. ही 29 राज्य आपल्याला सांगायचे आणि लक्षात ठेवायचे. अ आलं नाही का आता? हा, Assam.
Assam.
आसाम चालेल, आसाम चालेल, आसाम, आसाम किंवा आसाम.
Tripura.
Tripur, Tripura, Tripura. Okay, चला पुढं म.
Madhya Pradesh.
Pradesh, Madhya Pradesh. Very good. पुढं त Tamil Nadu. Very good, Tamil Nadu, Tamil Nadu.
Tamil Nadu.
Okay, गु.
Gujarat.
Very good, Gujarat. C Sikkim.
Sikkim.
Very good, C. काही काही अशी नाव आहेत ना, अक्षर आहेत की आपल्याला ती लगेच नाव आठवतात. उदाहरणार्थ सी म्हणलं की लगेच सिक्कीम आठवतं, त्रि म्हणलं की त्रिपुरा आठवतं, ना म्हणलं की नागालँड आठवतंय. म्हणजे काही काही अक्षर आपल्याला लगेच लक्षात येतात. हा, अ आ Andhra Pradesh.
Andhra Pradesh.
Okay, Andhra Pradesh. ठीक आहे. उ Uttar Pradesh.
Uttar Pradesh.
Very good. पण पण म्हणलं की लगेच लक्षात येतं.
Punjab.
Very good, very good. क Karnataka.
Karnataka.
Very good. पुढं Meghalaya.
Meghalaya.
Meghalaya. Very good. Okay, चला पुढं उ Uttarakhand, Uttarakhand.
Uttarakhand.
Very good. Go हे लगेच लक्षात येणार.
Goa.
गो म्हणले की गोवा. ओके. ह Haryana, Haryana.
Haryana.
मी.
Mizoram.
Very good. अ
Arunachal Pradesh.
Okay, Arunachal Pradesh. हा, चला पुढं.
Himachal Pradesh.
Very good. चला कुठला राहिला रे नकाशातलं बघून सांगा आता कोण राहिलं?
Kerala.
Kerala राहिला. Okay, K for Kerala. Okay, छ अगदी बरोबर, छत्तीसगड.
Chhattisgarh. Bihar.
बी
Bihar.
Bihar. झा Jharkhand.
Jharkhand.
Very good. आणि शेवटचं उ Odisha, Odisha.
Odisha.
Okay okay okay. अशा पद्धतीनं आपण या दोन वाक्यांच्या मदतीनं 29 राज्य लक्षात ठेवली आणि ही राज्य आपण कधीच विसरणार नाही. जर ही आपली दोन वाक्य पाठ असतील तर आपली ही राज्य अजिबात आपण विसरणार नाही.